नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपल्याला चित्रावरून मराठी चित्रपटांची नावे ओळखायची आहेत. जर तुम्हाला उत्तर येत असतील तर लगेच कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग बघूया. मित्रांनो, सांगा बरं हा चित्रपट कोणता असेल? उत्तर नटरंग. चित्रावरून ओळखा बरं. उत्तर आहे दुनियादारी. हा चित्रपट सर्वजण ओळखतील, सांगा बरं. उत्तर टाइमपास. सांगा बरं कोणता चित्रपट? उत्तर आहे डॉक्टर प्रकाश आमटे. हे थोडे कठीण आहे, ओळखा बरं. उत्तर धूमधडाका. हा चित्रपट कोणता आहे? उत्तर चौकट राजा. मित्रांनो, सांगा बरं हा चित्रपट कोणता असेल?
उत्तर आहे एक डाव भूताचा. चित्रावरून ओळखा बरं. मित्रांनो, उत्तर आहे बिनकामाचा नवरा. हा चित्रपट सर्वजण ओळखतील, सांगा बरं. उत्तर प्यारवाली लव्ह स्टोरी. सांगा बरं कोणता चित्रपट? उत्तर आहे सातच्या आत घरात.